केंद्र सरकार व राज्य शासनाच्या वतीने रिक्षा टॅक्सीचे योग्य प्रमाणपत्र पासिंग याबाबत एक दिवस विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये 50 दंड, जेव्हापासून पासिंग नाही तेव्हापासून दंड हा नाशिक RTO कडून वसूल केला जात असल्याने याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो निर्णय घेण्यात आलेला आहे, या निर्णयाच्या विरोधात पीपल रिपब्लिकन पार्टी मजदूर रिक्षा चालक मालक सेनेकडून जिल्हाध्यक्ष शशीभाई उनवणे, गणेशभाई उनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन महसूल आयुक्त प्रवीण गोडसे साहेबांना देण्यात आले.
केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी जे मिळून जर रिक्षा पासिंग नसेल त्या दिवसापासून त्यांनी एक जाचक अट या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ती म्हणजे प्रतिदिन ज्या दिवसापासून रिक्षा पासिंग थकलेली असेल त्या दिवसापासून रिक्षा चालकांवर 50 रुपये दंड दर दिवशी आकारण्याचा एक नवीन GR यांनी जाहीर केलेला आहे. या GRला विरोध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन होत आहेत आणि रिक्षा टॅक्सी चालक हे वेठीस धरण्याचं काम, रिक्षा चालकांना टॅक्सी चालकांना लुटण्याचं काम इथलं शासन करताना दिसत आहे. म्हणून आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे की रिक्षा चालक हा दिवसभर राब राब राबत असतो, जे काही बोटावर मोजणे इतकं त्याला पैसे मिळतात, त्याच्यातही जर अशा पद्धतीचे जर जाचक अटी निर्माण करून सर्वसामान्य रिक्षा चालकांवरती, टॅक्सी चालकांवरती अशा पद्धतीच्या जर जाचक अटी निर्माण करून जर या ठिकाणी लयलूट करण्याचा प्रयत्न केला तर उद्या यांच्या कौटुंबिक आणि राहणीमानावर नक्कीच फरक पडणार आहे. जाचक अट निर्माण केली आहे 50 रुपयाची, ती तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी आम्ही आज महसूल आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे. अशाच पद्धतीची जर पद्धत राहिली तर उद्या हा रिक्षा चालक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी राष्ट्रीय रिक्षा चालक संघटनेचे मुरलीधर घोरपडे, विनोद धोत्रे, नितीन पगारे, शकील शेख, संतोष भालेराव, अमजद शेख, मुख्तार मनियार, अब्दुल सिद्दकी, हनीफ शेख, मेहराज शेख, रफिक मंसुरी, आजू शेख, इंद्रजित भालेराव, जमीर मनियार, वैभव साळवे, अमर जाधव, अमोल ढोकणे, संतोष मनोहर, भारत जाधव, भारत झालटे, अमर जाधव, स्वप्नील दोंदे, उदय तायडे, गणेश चौधरी आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।